गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. आता आहे पहिलं गणपतीचा पहिला दिवस आणि आता गणपती घ्यायला चाललोय मी माझ्या गाडीमध्ये, बघू शकता आपले. आणि अं, खूप मजा येणार आहे ग. सहा दिवस काय कसे जाणार आहे ते काय सा- सांगता येणार नाहीये, पण खूप मजा करणार आहे मित्रांनो, खूप मजा करणार आहे. आणि तुमचं सगळे ब्लॉग तुम्हाला दाखवून पास. चला भावकीनो गणपती आणायला. आपला भाऊ आहे संदीप होता, सँडी ब्रो.
ह्यो आमचा मोठा भाव.
ऐकलं तुझ्या सासरवाडीत लय काय काय आहे आज.
ए भाई, ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे,
ए भाई, अरे ब्लॉग चालू आहे.
चालू आहे,
ब्लॉग चालू आहे.
हा मग एक प्रॉपर
ठीक आहे, ते एडिट करून टाक तेवढं. गणपती बाप्पा
मोरया.
इकडे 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 इकडे. अरे बाय सिटी बजा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
अरे शेठ बोल, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
सोडला का उपास? सोडला हो?
दरवाजा उघडाच राहू दे, दरवाजा गणपती मांडी घेऊन बसा रे.
काय बोलतोय, उपास सोडला हो का? हा? उपास सोडला ना, गणपती वाचलाय वडापाव खातील. उंदीर मामा की चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. लाईनीत या, लाईनीत या रे.
अरे चिकट झालंय सांभाळून.
बाई चप्पल तिकडे थांबा रे, बाई चप्पल तिकडे झाले.
चल जाऊ दे रोहित, पुढे जाऊ दे दादाला. एक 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 घे, जाऊ दे. तू तिथंच थांब.
बाप्पा अरे मंगलमूर्ती, अरे गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती,
मोरया मोरया मोरया. आला रे आला,
गणपती आला, गणपती आला, गणपती आला, गणपती आला.
आला रे आला, आला रे आला, आला रे आला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया, मोरया. ए आरती कोणी करू नका.
सुटकर रे खाली.
हा आहे, बरोबर आहे. असं ते हा. ते बाजू एकानेवरती.
हवी आणि तुझा आनंद उत्सव तिथं करून घ्यायचा आहे. बाप्पाचा आनंद उत्सव करायचा आहे, आईचा आनंद आणि सर्वांचा आनंदी आनंद झाला पाहिजे. सर्व घरामध्ये पण आनंद झाला पाहिजे. आणि तुमची तुम्ही सर्वांच्या पाठीशी राहून सर्वांचं रक्षण करायला पाहिजे. आणि
चांग.
ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव, ओम श्री सद्गुरु सदानंद महाराज.
मोरया.
सुख करता दुःख हरता पूर्वी पूर्वी प्रेम कृपायनाचे सर्वांगे सुंदर सर्वांगे माळ मुक्ता फळाची देव देव वक्रतुंड श्यामाचा वाटपाहे सदना पावावे निर्भावे रक्षावे त्रिभुवन वंदना देव जय देव.
करता. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुझा कोटी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
ओम दिगंबरा
दिगंबरा
श्रीपाद वल्लभ ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा.
मोरया मोरया
हे याचं उठ.
काय माहिती, पहिलेच बनवलेलं होतं.
तर मित्रांनो, कसा आवडला आजचा व्हिडिओ? तर नक्की आवडला असेल आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद- उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, शुभरात्र.